श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास अनंत चतुर्दशी निमित्त असणार आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करावं किंवा गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपल्याला कुठली काळजी घ्यायची आहे आणि कुठला असा एक उपाय करायचा आहे ज्याने आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा सूक्ष्म स्वरूपात कायमस्वरूपी राहतील आणि घरातील विघ्न दूर करतील. तर त्या संबंधीचाच हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये कुठेही स्किप करू नका. त्यानंतर जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही मग ते कमेंट करून विचारू शकतात. तर चला सुरुवात करूया. बघा, गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आल्यानंतर घरातलं वातावरण हे नक्कीच बदलत असतं. काहींकडे दी दीड दिवसांचा गणपती असतो, काहींकडे पाच दिवसांचा, तर काहींचा दहा दिवसांचा गणपती असतो. तर आता दहाव्या दिवशी बऱ्याच ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलं जातं. आता हे विसर्जन करताना जरी आपल्याला दुःख होत असलं तरीही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, गणपती बाप्पा फक्त पार्थिव स्वरूपात आपल्या घरातून जात आहेत, ते सूक्ष्म स्वरूपामध्ये कायमस्वरूपी आपल्या घरात राहणारच आहे. आता गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी आपल्याला कुठल्या अशा चुका करायच्या नाही किंवा कुठला असा एक उपाय करायचा आहे हे आपण सविस्तररित्या बघूया. तर बघा, गणपती बाप्पांचं जेव्हा आपण विसर्जन करतो तर त्यापूर्वी आपल्याला काही गोष्टी काढून घ्यायच्या असतात. त्यातल्या कुठल्या गोष्टी आहे हे तर आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, पण गणपती बाप्पांसोबत आपण प्राणप्रतिष्ठा करताना बऱ्याचशा गोष्टी ठेवलेल्या होत्या, जसं की पत्री आहे, कलश आहे, नारळ आहे, विडा सुपारी आहे, ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आपण ठेवलेल्या होत्या त्याचं काय करायचं हा देखील अनेकदा प्रश्न पडतो. तर बघा, गणपती बाप्पांसोबत आपण जी पत्री ठेवलेली होती ती आपल्याला निर्माल्यात ठेवायची आहे, निर्माल्यामध्ये ती टाकून द्यायची आहे. या व्यतिरिक्त आपण जो नार नारळ ठेवलेला होता तो नारळ बऱ्याच ठिकाणी विसर्जित केला जातो किंवा मग तो फोडून प्रसाद म्हणून देखील खाल्ला जातो. तो बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणूनच तो खाल्ला जातो, आपल्यालाही तो प्रसाद म्हणूनच खायचा आहे. पण जर तुमच्याकडे पूर्वीपासून जर तो नारळ पाण्यामध्ये प्रवाहित करून देत असतील तर तुम्ही तसंही करायला हरकत नाही. या व्यतिरिक्त बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडतो की जेव्हा आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तेव्हा गणपती बाप्पांना घातलेले जे आभूषण आहे त्याचं काय करायचं. तर हे बघा, आपण ते काढून घेऊ शकतो, त्याला विसर्जित करण्याची गरज नाही. ते आपण काढून पुन्हा स्वच्छ धुवून व्यवस्थित ठेवायचे आहे, पुन्हा आपण पुढच्या वर्षी ते वापरायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने त्या गोष्टींचा तुम्ही वापर करू शकतात. त्यानंतर आपल्याला आपण जो कलश स्थापन केलेला आहे त्या कलशामध्ये आपण एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी टाकलेली होती. तर ह्या सुपारीचा आणि एक रुपयाच्या नाण्याचा एक महा उपाय करायचा आहे, तो असा की जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे त्या दिवशी आपण जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन करून येतो तेव्हा त्याच दिवशी लगेच आपण जे काही डेकोरेशन केलेलं असतं, टेबल वगैरे ठेवलेलं असतो, ते त्याच दिवशी काढायचं नाही, तर त्या दिवशी ते तसंच ठेवायचं आहे. तो जो कलश आहे तो देखील आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारच्या दिवशी काय करायचं, तर हे जे कलशातलं पाणी आहे ते थोडं थोडं करून आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे ते तुळस सोडून इतर झाडांना टाकून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेला एक रुपया आणि जी सुपारी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची नाही. तर त्या कलशातलं जे एक रुपयाचं नाणं आहे आणि ती जी सुपारी आहे त्याचं आपल्याला काय करायचं, तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर सुपारी चांगली व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे आणि कोरडी करून झाल्यानंतर एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्या आणि त्या कपड्यामध्ये गुंडाळून ही सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. बघा, याने आपल्या घरामध्ये बरकत होण्यासाठी किंवा आपण जे काही काम करत आहोत त्याला यश मिळण्यासाठी मदत मिळणार आहे. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जे वारंवार विघ्न येत असतात ते दूर करण्याचं काम देखील हा छोटासा उपाय नक्कीच करणार आहे. फक्त उपाय करत असताना मनोभावे आणि विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा रिझल्ट पाहायला मिळेल. मागच्या वर्षी ज्यांनी हा उपाय केला होता त्यांच्या खूप छान छान कमेंट आल्या होत्या आणि त्यांना तसा चांगला अनुभवही आलेला आहे. त्यामुळे तुम्ही देखील फार उशीर न करता हा उपाय यावर्षी करून पहा. त्यानंतर गणपती बाप्पांसमोर आपण पाच प्रकारची फळं ठेवलेली होती, त्याचं काय करायचं हाही प्रश्न पडतो. तर बघा, बऱ्याचदा आपण ती फळं तशीच ठेवतो आणि मग ती खराब होऊन आपण नंतर शेवटच्या दिवशी ती पाण्यात सोडून देतो किंवा निर्माल्यात टाकतो. पण ह्या फळांचं बऱ्याच ठिकाणी प्रसाद म्हणून देखील खाल्लं जातं. बघा, आपण पहिल्या दिवशी हा प्रसाद ठेवलेला असतो, त्यानंतर जसं जसं एक एक फळ पिकायला लागेल तसं तसं ते कापून आपण घरातल्यांनी प्रसाद म्हणून खायला हरकत नाही. पण तुम्ही नसेल खाल्लेलं तर मग शेवटच्या दिवशी ते तुम्ही निर्माल्यामध्ये सोडून देऊ शकतात किंवा जर ते खराब झालेले नसतील तर ते प्रसाद म्हणून देखील तुम्ही खाऊ शकतात. अशा पद्धतीने आपल्याला पत्रीचं काय करायचं, नारळ सुपारी याचं काय करायचं हे देखील समजलेलं आहे. आणि जो आपण गणपती बाप्पांसमोर विडा ठेवलेला होता तो देखील तुम्हाला पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे किंवा निर्माल्य. आता बऱ्याच ठिकाणी गणपती बाप्पा हे दान म्हणजे मूर्ती जी आहे ती पाण्यात न सोडता ती दान केली जाते आणि मग निर्माल्य घेण्यासाठी गाडी वगैरे येत असते, तर त्यामध्ये तुम्ही निर्माल्य टाकून द्यायचं. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की गणपती बाप्पांचं विसर्जन हे पाण्यात करावं की मग मूर्ती दान करावी. तर हे बघा, जेव्हा आपण पाण्यामध्ये किंवा नदीवर बऱ्याच ठिकाणी आपण मूर्ती विसर्जित करायला जातो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला खूप वाईट वाईट अनुभव येतात. मूर्ती कशा पद्धतीने पाण्यामध्ये सोडली जाते किंवा कशा पद्धतीने त्या मूर्तीची विटंबना होते हे सगळं काही आपल्याला बातम्यांद्वारे समोर येत असतं. त्यामुळे कुठेतरी मनाला ही खंत राहते की आपण ज्या बाप्पाची दहा दिवस पूजा अर्चा केली, आपल्या घरामध्ये ज्याला स्थान दिलं, त्याला शेवटच्या दिवशी अशा पद्धतीने आपल्याकडून निरोप दिला गेला, त्यामुळे हे कुठेतरी चुकीचं आहे. तर शक्य असेल तर तुम्ही मूर्ती दान करा पाण्यामध्ये विसर्जित करण्यापेक्षा. पण बऱ्याच ठिकाणी असंही होतं की अगदी चांग अगदी चांगल्या पद्धतीने पाण्यामध्ये मूर्ती विसर्जित केली जाते, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे मूर्तीची विटंबना केली जात नाही. जर अशा पद्धतीने जर तुम्हाला खात्री असेल तर तुम्ही पाण्यामध्ये देखील मूर्ती विसर्जित करायला हरकत नाही.
आता ज्यांच्याकडे शाडू मातीची मूर्ती आहे ते अर्थातच घरीच मूर्ती विसर्जित करत असतात, तो देखील खूप चांगला पर्याय आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी शाडूची माती आणली जाते, त्यानंतर घरीच तिचं विसर्जन केलं जातं आणि ते जे पाणी आहे किंवा ती गणपतीची जी माती आहे ती आपल्याच झाडांना टाकली जाते, तिथे नवीन झाडं लावली जातात आणि तशा पद्धतीने गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहतात. तोही एक पर्याय चांगला आहे. पण जर तुम्ही दुसरी मूर्ती घेतलेली असेल तर एकतर तुम्ही पाण्यात प्रवाहित करा, पण तिची व्यवस्थित काळजी घेऊन करा. दुसरी गोष्ट, ते जर तुम्हाला शक्य नसेल तर सरळ तुम्ही मूर्ती दान देऊन टाका. तर बघा, तुम्हाला जे सोयीस्कर वाटणार आहे तशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकतात. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना बऱ्याच जणांच्या तोंडून असं वाक्य निघतं की गणपती बुडवायला चाललो, पण हा शब्द देखील वापरणं चुकीचं आहे. गणपती बाप्पांचं आपल्याला विसर्जन करायचं आहे, बुडवणं हा शब्द चुकूनही वापरू नका. त्यानंतर गणपती बाप्पांच्या खाली आपण स्वस्तिक काढलं होतं तांदळाने, किंवा तुम्ही काढलं नसेल फक्त तांदूळ ठेवून दिले असतील तरीही हरकत नाही. त्या तांदळाचं काय करावं, तर बघा ते जे तांदूळ आहे ते त्या तुम्ही घरामध्ये म्हणजे खीर वगैरे बनवून त्याचा प्रसाद म्हणून तुम्ही ते खाऊ शकतात, किंवा जर तुम्हाला ते पक्ष्यांना टाकायचे असतील तर तुम्ही ते पक्ष्यांना देखील देऊ शकता. जसं तुम्हाला सोपं वाटणार आहे तशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकतात. आता तांदळाचं काय करायचं, या व्यतिरिक्त पत्रीचं काय करायचं, फळांचं, फुलांचं जे काय करायचं आहे ते सगळं व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. जो गणपती विसर्जनाच्या वेळची जो गणपती विसर्जनाच्या वेळेस करण्यात येणारा जो उपाय आहे तो देखील तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाले असतील अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. त्यासोबतच आपल्याकडे कुंडली मार्गदर्शन होत असतं. फक्त आणि फक्त दोनशे एक रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण कुंडली काढून मिळणार आहे. जे काही दोष आहे ते सांगितले जातील आणि त्यावर उपाय आणि सेवा काय करण्या करण्यासारखं आहे ते देखील तुम्हाला योग्य पद्धतीने सांगितलं जाईल. तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. या व्यतिरिक्त आपल्याकडे मनी मॅग्नेट ब्रेसलेट आलेले आहे. या व्यतिरिक्त आपल्याकडे जे रत्न आहे, बाहेर ज्या भावामध्ये रत्न मिळतात त्यापेक्षा नक्कीच आपल्याकडे कमी दराने मिळत असतात. त्यामुळे तुम्हाला रत्न खरेदी करायचे असतील तर त्यासाठी देखील तुम्ही संपर्क साधू शकता. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.